तर युपीवाला ठुमका लगाव. पार्टी वेअरसाठी.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired.
Hi hello नमस्कार, भाग्यश्री व्लॉग्स मराठीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. खूप दिवसांनी ब्लॉग शूट करत आहे, त्यामुळे सगळ्यात आधी सांगा तुम्ही सगळे कसे आहात. I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर ब्लॉगचं रिझन असं आहे की आज अद्विकाच्या स्कूलमध्ये एक dance ची कॉम्पिटिशन आहे आणि त्याच्याशीच रिलेटेड मी व्हिडिओ करत आहे. म्हणजे आम्ही कशी तयारी वगैरे केली, कसा झाला dance competition तिकडे, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज संध्याकाळी dance competition आणि ड्रेस मिळालेला आहे शाळेतून, तर तुम्हाला तो ड्रेस दाखवते मी कसा ड्रेस आहे. पोपटी कलरचा स्कर्ट आहे आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. असा छान असा ड्रेस आहे आणि थोडा घालून वगैरे बघितला, फिटिंग वगैरे चेक केली आणि थोडा लुक वगैरे पण करून बघितलेला कशी दिसते वगैरे काय. तर संध्याकाळी मी तुम्हाला तिचा पूर्ण व्यवस्थित मेकअप लुक वगैरे मुलीचा माझ्या दाखवून देईल. तिकडे जाईल स्कूलमध्ये आणि तिथे dance competition कसे झाले हे पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि याच्या याला मॅचिंग होईल अशा काही वस्तू आता आणायच्या आहेत, तर त्याच्यासाठी आता आम्ही दोघी बाजारात चाललो. आद्विका इकडे एक मिनिट. हे बघा, ही आद्विका आहे, खूप दिवस झाले तिला पाहिलं नसेल. हे बघा आद्विका, कोणता सॉन्ग आहे तुझा? हां, तर युपीवाला ठुमका लगाव हे तिच्या सॉन्गचं नाव आहे. तर आता आपण संध्याकाळी बघूयात युपीवाला ठुमका आद्विकाने कसा प्ले केला. झाली का प्रॅक्टिस मग?
हो.
ही नेहमी वैतागलेली असते. चला बघूयात आपण, भेटूयात थोड्या वेळाने, संध्याकाळी भेटूयात आपण आणि बघूयात कशी झाली कॉम्पिटिशन. स्टे ट्यून, कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
रबर घेतलेत मस्त.
तर संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्हाला साडेपाचला बोलवलेलं आहे, तर थोडासा प्रोग्राम लेट सुरू होईल, त्याच्यामुळे आता मी तयारी करायला सुरुवात करते. पाच वाजलेले आहेत, जास्त वेळ नाही लागणार, थोड्या वेळात पटकन मेकअप होऊन जाईल. सगळं काढून ठेवलेलं इकडे सगळं मस्त.
हे बघा.
आम्ही बाजारात गेलो होतो आणि मस्त मॅचिंग असे बांगड्या वगैरे घेऊन आलोय. बघा मगाशी दाखवलेला ना ड्रेस, तर अशा पोपटी कलरचं सगळं मॅचिंग घेऊन आलेलं. तर चला मग मेकअप स्टार्ट करूयात. बघा मी कसा लुक केला ते.
हे पण
पहिले हेअरस्टाईल करून घेऊयात आणि त्याच्यानंतर मेकअप करणार आहे. तर अशी तयारी झालेली आहे. बघा आद्विकाचा फायनल लुक, मस्त इयरिंग्स वगैरे सगळे पोपटी कलरचे. नेल पेंट दाखव ना, मस्त छान दिसते. आणि मी पण मस्त तयारी केलेली आहे, मस्त पार्टीवर साडी घातलेली आहे. तर आता एक परफॉर्मन्स इथे करून घेणार आहे घरी आणि त्याचा व्हिडिओ करणार आहे, कारण की तिकडे एवढ्या जवळ जाऊन पटकन सगळं शूट करायला काही जमणार नाही त्याच्यामुळे. तर चला मग आद्विकाचा dance बघूया. कोणता सॉन्ग आहे? हां, तर बघा आता आद्विका युपीवाला ठुमका कसा लावते. निघालोय आता आम्ही, टाईम होऊन गेलाय पण आता उशीर झालाय. बघूयात काय सीन आहे तिकडे. संध्याकाळचा टाईम आहे, उतरलोय आणि गर्दी बघा पाठीमागे पूर्ण गाड्या लागलेल्या आहेत. मस्त प्रोग्राम होणार आहे. व्ह्यू बघा किती सुंदर आहे व्ह्यू. मस्त निसर्गरम्य ठिकाणी अशी शाळा आहे. चला जाऊया. आद्विका बेस्ट ऑफ लगा, चांगला dance कर. Thank you बोल. चला इकडे.
Students, we are very
तुला एक नवीन आत्या भेटून गेली.